पावसाने पुणे महापालिका कारभाराचे पितळ उघडे. पुणे शहरासह उपनगरात पहिल्याच पावसाने सर्वत्र पाणी साठण्याच्या घटना घडल्या. अनेक ठिकाणी चेंबर तुंबल्याने रस्त्यावर तलावच दृश्य अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मंगळवारी झालेल्या पावसाने नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. घरांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले. पाणी साठल्यामुळे वाहन चालकांसह नागरिकांचीही मोठी गैरसोय बघायला मिळाली. मान्सूनच्या आगमनाआधीच शहरात झालेल्या पावसाने पुणेकरांची अक्षरशः दानादान उडाली. शेकडो घरांमध्ये, दुकानांमध्ये आणि सोसायटींमध्ये पाणी घुसून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाऊस थांबून चोवीस तास उलटले तरी अजूनही काही जणांचा संसार चिखलातच आहे. पावसाळी गटार आणि नाले सफाईच्या कामांवर कोट्यावधी रुपये खर्चूनही जून महिन्याच्या पहिल्याच पावसात महापालिकेच्या कारभाराची पोलखोल झाली. मात्र कमी वेळात जास्त पाऊस पडला असे सांगत प्रशासनाकडून आपल्या चुकांवर पांघरून ओढण्यात आले. पालिकेच्या चुकांचे परिणाम नागरिकांना भोगावे लागत आहेत. अर्धा तास जरी पाऊस जोरात पडला तर रामवाडी येथील भुयारी मार्गात लगेच गुडघाभर पाणी जमा होते. हा प्रकार वारंवार घडत असला तरी अद्याप प्रशासनाने यावर कोणता तोडगा काढलेला नाही. तसेच शहरातील इतर पादचारी भुयारी मार्ग आणि वाहनांसाठीचे समतल विलगक पाण्यात बुडाले आहेत, पण रस्त्यावरून जाणारे पाणी त्यात जाऊ नये यासाठी प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना केली जात नाही. मंगळवारी शहराच्या पूर्व भागात शंभर मिमी पेक्षा जास्त पाऊस पडला. या भागातील नाल्यांना पूर आला. wadgaon sheri भागातील नाल्याच्या शेजारची सीमाभिंत पडून अनेक सोसायट्यांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरले. वाहने पाण्यावर तरंगत होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण या पावसामुळे दोन हजार एकोणीस मध्ये आंबील ओढ्याला आलेल्या पुराच्या कटू आठवणी ताज्या झाल्या. मे महिन्यात शहराला वळवाने दोन तीन वेळा झोडपून काढले. त्यावेळी मध्यवर्ती पेठा, टिळक चौक, स्वारगेट चौक, शिवाजी रस्ता, सिंहगड रस्ता, सातारा रस्ता, कोथरूड, म्हात्रेपूल यासह अनेक भागात पाणी तुंबले. त्याचे व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल झाले. प्रशासनाकडून पावसाळी गटारांची स्वच्छता झालेली आहे असा दावा केला जात आहे, पण प्रत्यक्षात बहुतांश पावसाळी चेंबर स्वच्छ केलेले नाही. त्यात माती कचरा अडकलेला आहे. हे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले तरी प्रशासनाचे डोळे उघडलेले नाहीत. शहरातील महत्त्वाच्या एकशे तेवीस ठिकाणची स्वच्छता केलेली आहे. कलवर्टच्या स्वच्छतेचे काम शंभर टक्के केले आहे असे सांगत ठेकेदारांच्या चुकीच्या कामांवर प्रशासनाकडून पांघरून घातले जात आहे. त्याचा परिणाम नागरिकांना भोगावा लागत आहे. जहांगीर रुग्णालय ते बंड गार्डन पूल दरम्यानचा रस्ता महत्त्वाचा आहे. परिसरात मोठे रुग्णालय असल्याने रुग्णवाहिकांची संख्या जास्त असते, पण मेट्रोचे काम झाल्यानंतर या रस्त्याची एक बाजू पूर्णपणे पाण्याखाली जात आहे. अनेक चारचाकी, दुचाकी पाण्यात बंद पडत आहेत. मंगळवारी झालेल्या पावसामुळे या रस्त्यावरील धोकादायक स्थिती नागरिकांनी अनुभवली. रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी असलेला राडारोडा, दररोज झाडकाम केले असले तरी रस्त्यावरील खडी वाळू काढली जात नाही. पाऊस सुरू झाल्यानंतर राडारोडा, कचरा, माती, खडी वाहून पावसाळी गटारांच्या चेंबरच्या झाकणांवर जाऊन बसते. ठेकेदाराच्या कामाची मुदत सहा महिने असून एकदा चेंबर स्वच्छ केला की परत स्वच्छ केला जात नाही. त्यामुळे कचरा तसाच साचून राहिल्याने पाणी तुंबते. पथ विभागाकडून रस्ते डांबरीकरण करताना नियमाप्रमाणे डांबर न टाकता थातूर मातूर काम केले जाते. व्यवस्थित उतार न मिळाल्याने पावसाळी चेंबरमध्ये पाणी जात नाही. चेंबर एका बाजूला आणि पाणी दुसऱ्या बाजूला साचल्याचे अनेक ठिकाणी दिसून येते.
यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. पुण्यातील नेहमी पाणी साठणारी ठिकाणे, पावसाळी गटार आणि नाल्यांची स्वच्छतेची स्थिती, या सर्व परिस्थितीकडे पाहता पुणे महापालिकेने पावसाच्या दृष्टीने मान्सून पूर्व काळामध्ये नेमके काय काम केले यावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. पहिल्याच पावसात नालेसफाईचे कोट्यवधी रुपये बुडाल्याचे स्पष्ट झाले आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांनी नुकताच पुणे महापालिकेच्या महापौर पदाचा कार्यभार सांभाळला आहे. त्यांच्या महापौर पदाच्या कारकिर्दीत नेमके काय काम झाले, कोणत्या त्रुटींमुळे आज पुणे पाण्यात असल्याचे चित्र आहे, यावर त्यांनी बोलले पाहिजे. आता खासदार म्हणून ते यावर काय उपाययोजना करणार याकडे सर्व पुणेकरांचे लक्ष आहे.